नमस्कार, आपण पाहतात R T news twenty four H D. नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. तालुका उमरी, जिल्हा नांदेड. उमरी तालुक्यातील बोळसा गंगापट्टी महादेव मंदिर येथे पूरग्रस्त शेतकऱ्यांचे साखळी उपोषण. उपोषणाचा पाचवा दिवस संपून सुद्धा शासन व प्रशासन याकडे लक्ष देत नाही. उपोषणकर्ते बोळसा स्टेशन व तसेच मनूर गंगापट्टी येथील सर्व गावकरी. या उपोषणाला पाठिंबा म्हणून व्ही पी के उद्योजक संदीप पाटील कवळे व पांडुरंग देशमुख गोठेकर, प्रभाकर पाटील पुयड सिंधीकर, अनिलभाऊ दर्डा व उपोषणकर्ते आपले मनोगत व्यक्त करत आहे. नाव?
तिरुपती मनोरकर.
मनूरकर. आपण क- काय संदर्भात बसले आज उपोषणाला या ठिकाणी साखळी उपोषण धरलात?
आज आमच्या मनूर भागातील सर्व हे सर्वच गंगापट्टी भागातील सर्व शेती पाण्याखाली बुडाली आहे. तर अ, काही आमच्या मागण्या आहेत. अ, उदाहरणार्थ येलो मोजाक रोगामुळे झालेल्या तक्रारी रद्द करायच्या आहेत आणि पीक पाहणी जो अट आहे, शेतकऱ्यामध्ये कोणाकडे मोबाईल नाही, काहीच नाही, ती सर्व अटी रद्द करायच्या आहेत. आणि गंगापट्टी भागातील सर्व शेतकऱ्याचे जास्त नुकसान आहे बॅकवॉटरमुळे, आणि त्या शेतकऱ्याला जास्त अनुमान आ- अनुदान मिळावं यासाठी आम्ही इथं सरसकट मिळावं यासाठी आम्ही इथं जमलो.
पाटील, आपलं नाव?
माझं नाव माधवराव पाटील बोळसेकर.
बोळसा.
बोळसा.
गंगापट्टी.
बोळसा गंगापट्टी.
उमरी तालुक्यात.
हो.
आज जे पूरग्रस्त शेतकऱ्यांचे साखळी उपोषण आपल्या गावामध्ये जे महादेव मंदिराच्या स्थळामध्ये जे राहिलेलं आहे, आज पाचवा दिवस आहे. तर या पाचव्या दिवसात आपल्यापाशी प्रशासन, शासन यांचे कर्मचारी किंवा अधिकारी किती वेळेस भेट घेतली आपली इथे येऊन?
आज अ, महादेव मंदिर या ठिकाणी बोळसा ग्रामस्थांतर्फे आमचे गावचे डॉक्टर भगवानरावजी मनोरकर साहेब यांच्या विचारामधून या ठिकाणी अ, उपोषण अ, मांडण्याचा या ठिकाणी अ, आम्ही मग आमच्या जे गोदापट्ट्यामधले जे गाव आहेत, अ, ज्या गावामध्ये गोदावरी अ, नदीचं पाणी म, आप- आपलं अ, पोचमपाड पोचमपाड लाभक्षेत्राखालून जे म, पोचमपाडचं जे हे आहे बॅकवॉटर, त्यामुळे जास्तीत जास्त नुकसान ह्या बोळसा गावामध्ये होते. आणि ह्या नुकसानीच्या याच्यामध्ये अ, मागच्या एक दोन तारखेला जे पाऊस झाला त्या पावसामुळं बोळसा येथील नुकसान हे शंभर टक्के झालेलं आहे. आणि ह्या नुकसानीपोटी आज या ठिकाणी आमचं एक लाक्षणिक उपोषण या ठिकाणी मांडण्याचं आमच्या गावतर गावकऱ्यातर्फे आणि हा मनोर, बोळसा, राहटी, कुदळा, भायगाव असे ह्या गोदापट्ट्यामधील जे बारा तेरा गाव आहेत त्या गावांच्या गावांशी विचारविनिमय करून आज आपणाला उमरी ठिकाणी <clears throat> तहसील किंवा ना कलेक्टर ऑफिस नांदेड या ठिकाणी जाऊन बसण्याचा बसला असलं चालत होतं, पण ह्या ठिकाणी बसणारे सर्व शेतकरी असल्यामुळं आज या ठिकाणी आज एक आमचं महादेवाचं मंदिर या ठिकाणी आम्ही त्यांची निवड केली आणि या ठिकाणी आज उपोषण आज पाच ते सात दिवस झाले. या ठिकाणी आज आम्ही सर्व बोळसा येथील उपोषण एक दिवस केलं, पण प्रत्येक गावामधून प्रत्येक गावामधून आज भरघोस पाठिंबा आमच्या उपोषणाला या ठिकाणी मिळत आहे. त्या ठिकाणी उपोषण करण्याचं कारण असं आहे की दरवर्षी पावसामुळं नुकसान तर होतेच, पण नदी नाल्याच्या काठानं जे काही मोठा पाऊस पडल्याच्या नंतर जे काही जमिनी खरडून जातात त्यांचा मोबदला पर शेतकऱ्यांना मिळत नाही. त्यांच्यासाठी आज पंचक्रोशीमधील आज हे उपोषण आमचं बघून पंचक्रोशीतील सर्व शेतकरी आज आमच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आमच्या या या ठिकाणी आमच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी प्रत्येक गावामधून माणसं आज या ठिकाणी येत आहेत. दुसरा विषय तुम्ही विचारलात की मला की बाबा या ठिकाणी कोणी आतापर्यंत आलं होतं काय? आज आम्ही उपोषणाला सुरुवात केलं तेव्हापासून तहसीलदार साहेबांना आज आम्ही एक मोटरसायकलद्वारे रॅली काढली. एक हजार मोटरसायकलची रॅली आज या तहसील कार्यालयावर व तहसीलदाराला भेटून आम्ही त्या ठिकाणी निवेदन दिलं. तहसीलदार साहेबांनी आमच्या मागण्याच्या ते मागण्याच्या संदर्भामधलं निवेदन स्वीकारलं आणि या ठिकाणी जसं निवेदन स्वीकारलं तेव्हापासून तहसीलचा माणूस या ठिकाणी एकही आला नाही. पण शेतकी अधिकारी या ठिकाणी एक दिवस येऊन गेले, बाकी आज या ठिकाणी कोणीही आम्हाला कशासाठी बसले आहे हा प्रश्न सुद्धा विचारासाठी कोणी आम्हाला आलेला नाही. लोकप्रतिनिधींचं काम आहे, लोकप्रतिनिधीचं काम आज आम्हाला या ठिकाणी बोळसा ग्रामस्थाला या ठिकाणी करावं लागत आहे. कारण का जर आपण लोकप्रतिनिधी जर हा जर प्रश्न आज या प्रशासकीय अधिकाऱ्यांना, कलेक्टरला, तहसीलदारला, नायब तहसीलदारला किंवा डिप्टी कलेक्टरला ह्यांना जर हा आज प्रश्न जर त्यांनी जर धारेवर धरून विचारला असेल तर असतं तर आज ही आम्हाला वेळ आली नसती. पण या मतदारसंघामधून लोकप्रतिनिधी जिवंत आहेत की नाहीत हा प्रश्न आज आम्हाला पडलेला आहे. त्याचं कारण या ठिकाणी आतापर्यंत आम्हाला लोकप्रतिनिधी येऊन जर भेटून जर आमच्या समस्या जर विचारून घेऊन आमच्या समस्याच्या बाबतीमध्ये निराकरण जर केलं असतं तर आज थोडंफार का आम्हाला समाधान मिळालं असतं, पण या ठिकाणी आतापर्यंत कोणी आलेलं नाही. म्हणून शासनाला माझी एक विनंती आहे, गावतर गावकऱ्यातर्फे आणि उपोषणाच्या उपोषणा उपोषणाच्या स्थळाहून सर्व प्रशासनाला एक विनंती आहे की लवकरात लवकर या ठिकाणी हा तोडगा काढून प्रशासनानं आमच्या येथील जे जमी जमिनी गेलेल्या आहेत त्यांचे पंचनामे करून न्याय मिळवून दिला तर शेतकऱ्यांना शेतकरी जगू शकेल. आज पोचमपाडच्या लाभ क्षेत्राखाली जे नुकसान जे होते आज उमरी तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त नुकसान नुकसान हे बोळसाचं होते. आज गोदावरीच्या पाण्यामुळं शंभर टक्के जमीन आज आमची पाण्याखाली गेली आहे. आज प्रत्येक झालं प्रत्येक आज सत्तर ते ऐंशी टक्के लोकांची जमीन शंभर टक्के गेलेली आहे. बाकीच्या लोकांची जमीन थोडीफार कुठेतरी एकर दोन एकर शिल्लक आहे. आज ज्यांची जमीन ज्या सत्तर ऐंशी टक्के लोकांची गेलेली आहे त्यांना आज दोन तीन एकर चार एकर पाच एकरच्या मधले लाभार्थी आहेत. त्यांनी आज खावावं काय? त्यांना आज आतापासून आता पुढचं सीझन येईपर्यंत त्यांना जगावं कशाच्या आधारावर? आज शासन जर आम्हाला समजा या ठिकाणी मदत करण्याची कुठलीच त्यांची आज भूमिका दिसत नाही. गेल्या वर्षी प्रत्येकाने विमा भरला, काही लोकांना विमा मिळाला, काही लोकांना मिळाला नाही. आज शेतकरी आज ई केवायसी करा, कोणती तरी केवायसी करा, हे आज उमरीला बसून तहसीलदार सांगतात, तलाठी सांगतात. आज प्रत्येकाकडे आज मोबाईलची सोय आहे, पण त्या तुमचे स्क्रीन टच मोबाईल कोणाकडे नाहीत. शेतकऱ्याला त्या मोबाईलची माहिती सुद्धा नाही, कोणाला त्या मोबाईलवर करता येत नाही. आज शासन विचारते की तुम्ही जर ऑनलाईन केलेला असेल, पीक पेरा केला असेल तर तुम्हाला गेल्या वर्षीचे आज पाच हजार रुपये जे शासन आज सोयाबीनसाठी आणि कापसासाठी जे अनुदान जाहीर केलेलं आहे ते सोयाबीन अनुदान या दोन तीन दिवसामध्ये आज आपल्या खात्यावर पडणार आहे. आज आमच्या गावामध्ये पाचशे साडेपाचशे सभासद आहेत, शेतकरी खातेदार आहेत. त्यांच्यापैकी आज कमीत कमी दोन तीनशे लोकांचं आहे, आज तीनशे अडीचशे तीनशे लोकांचं आज त्या सातबाऱ्याच्या नोंदीवर नाव नाही आणि त्यांची ऑनलाईन तुमची नोंदणी झाली नसल्यामुळं आज दोन अडीचशे शेतकरी आज त्याच्यापासून लाभार्थी वंचित राहणार आहेत. याच्याकडे कोणी लक्ष देणार आहे की नाही? आज हेच जर आमच्या मागण्या या ठिकाणी प्रशासनानं या ठिकाणी येऊन जर ऐकलं असलं असलं तर आम्ही त्या ठिकाणी त्याला सांगितलं असतं. पण आम्ही कुठंतरी आज आज आमच्या मंदिरापाशी जरी समजा आज आम्ही आमचं उपोषण ठेवलेलं असेल तर आज उद्या आम्ही भोकर तहसील उमरी तहसील या ठिकाणी जाऊ. उमरी तहसीलपर्यंत जर आमचं मानत मानत जर नसेल तर आम्हाला रस्त्यावर आल्याशिवाय पर्याय नाही. त्या कारण का आज आम्हाला घरामध्ये आमच्या काही नाही, खायला नाही. आज आमचे मुले लेकरं बाळ आज कुठं शिक्षण असेल, आज आमच्या शेतीमधलं सगळं नुकसान झालं असल्या कारणामुळं आज आम्हाला त्या मुलांची फीस भरणं सुद्धा एवढं अवघड होऊन गेलेलं आहे. आज आमच्या शेतातच काही पिकत नसल्यामुळं आर्थिक विवंचनेमध्ये आज सापडला होता. आज आमच्या पुढे अनेक एक मरण मराव तरी लागल हा आज आमच्या पुढे एकच प्रश्न आहे. आज म्हणजे या ठिकाणी आज आमच्या या उपोषणाच्या याच्यामध्ये भयंकर असा प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे.
शेट्टी मारुती शिंदे, बोळसा बुजुर्ग रेल्वे स्टेशन येथून आम्ही जाहीर पाठिंबा साखळी उपोषणाला देण्यासाठी समस्त गावकरी इथं आलेले आहोत. त्यासाठी आज जवळपास पाच ते सहा दिवस झाले उपोषण, साखळी उपोषण आहे इथं. तरी आम्ही उमरी तालुक्यातल्या शेवटचं गाव असल्यामुळं आम्हाला तात्काळ आम्हाला लगेच निवेदन देण्यासाठी आम्ही ग्रामपंचायतच्या ठरावासहित आम्ही इथं पुरावा घेऊन आलो. आणि त्यातल्या त्यात आमच्या शेतीमध्ये गेल्या वर्षी दोन हजार तेवीस चोवीसचा विमा जे येलो मॅजिक होता ते कमीत कमी दहा टक्के लोकांना भेटला आणि नव्वद टक्के लोकांना भेटला नाही, तरी त्याच त्याची सुद्धा आम्ही तक्रार निवेदन कलेक्टर साहेबापर्यंत केलो केलो होतो, तरी आम्हाला अजून त्याचा लाभ मिळालेला नाही. आणि दुसरी गोष्ट, ओला दुष्काळ जाहीर करावा शासनाने. जवळपास पाच ते सहा दिवस झाले उपोषणाला, साखळी उपोषण चालू असून सुद्धा प्रशासनाने आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. या दुर्लक्षाचा परिणाम प्रशासकाला तर भोगावंच लागेल, येणाऱ्या काळात लोकप्रतिनिधी जे नायगाव मतदारसंघात आहे त्यांना सुद्धा भोगावं लागेल. तिसरी गोष्ट, आणि शेतकरी हा हलाल कळकळीचा राजा असल्यामुळं त्यासाठी आमची जर मान्य न केल्यास आम्ही येत्या काही दिवसात आमचे सर्व परिसरातली गंगापट्टी असो, बोळसा बुजुर्ग सर्व परिसरातली सर्व शेतकरी बसून आम्ही मार्गदर्शनाखाली डॉक्टर भगवानराव पाटील साहेब मनोरकरच्या मार्गदर्शनाखाली येत्या काही दिवसामध्ये आम्ही उमरी तालुक्यामध्ये अमर उपोषण तर करूच आणि वेळ पडल्यास चक्का जाम सुद्धा करू, हे माझ्यातर्फे आणि आमच्या सर्व शेतकऱ्यामार्फत मी निवेदन देत आहे. आणि तिसरी गोष्ट, आम्ही जवळपास जवळपास बॅक वॉटर आमचं दहा वर्षापासून नुकसान आहे. कलेक्टर साहेबाला सुद्धा निवेदन दिलेले आहेत, जिल्हा अधिकाऱ्याला निवेदन दिले आहे, तहसीलदाराला निवेदन आहे, कृषी अधिकाऱ्याला सुद्धा निवेदन दिले आहे, तरी आमच्याकडे परला दुर्लक्ष करत आहे प्रशासकीय. म्हणजे आम्ही एवढं कसं लाचार झालो या प्रशासकीयापाशी, आणि कोणता कर्मचारी आम्हाला टाइमला बोलत नाही, आमचा आजपर्यंत पंचनामा झालेला नाही आणि ओला दुष्काळ जाहीर करावा, अन्यथा याचे परिणाम भोगावे लागतील, हे माझ्यातर्फे सर्व शेतकऱ्यातर्फे जाहीर आव्हान आहे.
बोळसा येथे आपल्या भागातील सर्व पंचक्रोशीतून आलेले शेतकरी बांधव, खरं म्हणजे हा साखळी मोर्चा आज आपल्या पा महादेव महादेवाची पावनभूमी बोळसा गाव या मंदिरापाशी आपण इथं मोर्चाला सगळेजण बसलेले आहोत. आपण जवळपास पाच दिवसापासून हा मोर्चा चालू आहे. तर इथं कोणतेही फक्त कृषी अधिकारी सोडून इथे कोणतेही अधिकारी अजून आलेले नाही. ही फार दुर्दैवी अवस्था आहे. कारण आपण बघितलात तालुक्यामध्ये इतका मोठा पाऊस पडला होता, गोदावरी नदी तुडुंब वाहत होती आणि हा जो व्हळ आहे कुदळ्याचा, कुदळा आणि बोळसाच्या तिथून जाणारा, त्याचं गोदावरीचं बॅकवॉटर हे रिटर्न येते. रिटर्न आल्यामुळे इथली जी शेती आहे पूर्ण पाण्याखाली जाते आणि फक्त महादेव मंदिर हे महादेव मंदिराच्या पायथ्याशी पाणी येऊन टेकते इथं. तर शेतकऱ्यांचं इथं सर्वात मोठं जास्त नुकसान झालेलं आहे. आणि जेवढं गंगापट्टीच्या बाजूचे जेवढे गावं आहेत, गोदावरीच्या आजूबाजूचे जेवढे गाव आहेत, हे सगळे पाण्याखाली जातात. किमान आपल्या गावचं प्रत्येकांची शेती जी आहे दीडशे एकर दोनशे एकर ही पाण्याखाली जाते. तर त्यांचं सोयाबीन असेल, कापूस असेल, हे सगळं नुकसान होऊन जाते. तर एवढंच म्हणणं आहे की अधिकाऱ्यांनी इथे येऊन पंचनामे करावे आणि त्यांना किमान हेक्टरी तीस हजार रुपये तरी त्यांना दिलं पाहिजे, किमान त्यांचा खर्च तरी निघून गेला पाहिजे याच्यातनं, एवढं मी विनंती करतो. आणि आपण इथं आले पाहिजे हे यासाठी मी तुम्हाला विनंती करतो. अधिकाऱ्यांनी इथं येऊन शेतकऱ्यांना तुम्ही काय मदत केलं पाहिजे, पंचनामे करून त्यांना आश्वासन दिले पाहिजे आणि सरकारांना तुम्ही विनंती केली पाहिजे. आणि एवढंच मी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
जय शंभो, जय शेतकरी राजा. हा शेतकरी राजा या जगाला धान्य पुरवितो, अन्नधान्य पुरवितो आणि त्या माध्यमातून हा देश आपलं पोट भरण्याचं काम करतो. परंतु आताच काही शेतकऱ्याने सांगितलं की आम्ही पाच सहा दिवसापासून साखळी उपोषण करत आहोत आणि इथं कोणीही भेट दिलेला नाही, कोणताही अधिकारी आलेला नाही. मला एक शेतकऱ्याला सांगितले सांगायचं आहे की शेतकऱ्याकडे लक्ष देण्याचं अजिबात यावर अधिकाऱ्यांचं लक्ष नाही आहे. त्यांना फक्त माफिया लोक, गुंडाराज यांच्याकडे लक्ष देण्यासाठी त्यांना आणि त्यांचं कसं चांगलं होईल यांच्यासाठी ते मदत कसं करावं हे त्यांच्यासाठी त्यांनी काम करतात. आज शेतकऱ्यासाठी कोणीही उरलेलं नाही. आज कितीतरी मिली आपल्याकडे पाणी झालेलं आहे, शंभरच्या वर झालं, परंतु अठ्ठेचाळीस टक्के दाखवितात म्हणून, परंतु हे योग्य नाही, हे चुकीचं आहे. कारण म्हणजे तर सरसकट पंचनामा करून ज्या भगवान मनूरकरांच्या माध्यमातून त्यांनी प्रश्न मांडलेले आहेत त्यांचंच खरं म्हणजे निरासन होऊन या शेतकऱ्याला शंभर टक्के मदत मिळाली पाहिजे, एवढं माझं तर म्हणणं आहे, माझ्या पक्षाचंही म्हणणं आहे. आणि माझ्याकडून सर्व मी खरं म्हणजे दोन तीन दिवसामध्येच येणार, दोन दोन दिवसाखालीच येणार होतो, परंतु काही अडचणीमुळे मी येऊ शकलो नाही. परंतु भगवान मनूरकरची खरंच तुमच्यासाठी तळमळ आहे. राजकारण वेगळं आणि समाजकारण वेगळं. हे राजकारणाची बाजू नव्हे, हे समाजकारणाची बाजू आहे. हार समाजाचा माणूस, अठरा पगड समाजाचा माणूस, हार समाजाचा हार समाजाचा शेतकरी या लढ्यामध्ये उभा टाकला पाहिजे आणि या शासनाचा गळा धरून आपल्या कशा मागण्या पूर्ण करता येईल त्या माध्यमातून तुम्ही काम करावं. आम्ही तुमच्या पाठीमागे तर आहोतच, कारण शेतकरी ज्या आम्हाला जगवितो त्या शेतकऱ्याचा आम्ही खरं म्हणजे तर आभार मानतो. मला एकच सांगायचं, ज्या ज्या मागण्या आहेत त्या त्या शासनाने त्वरित मागण्या मंजूर करावं, एवढंच मी या परिस्थितीत सांगतो. माझ्यासोबत उमरीचे अनिल सरसीटजी दर्जा दर्डा सेठ आलेले आहेत, त्यांच्याबद्दल मी हेच मागण्याचं मी तुमच्या पुढे मागण्या करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय शेतकरी.
भेट दिलं. आमच्यासोबत आमच्या व्ही पी के संस्थेचे चेअरमन संदीप पाटील, व्हीपीकेचे संचालक अनिलरावजी दर्डा, गोरटेकर साहेब, नादरे साहेब हे आमच्या सोबत आहेत. मला शासनाला विनंती करायची आहे, आम्ही पूर आलं त्या दिवशी इथं आलो होतो, महादेव मंदिराच्या पायरीला पाणी आलं होतं बॅकवॉटरचं, तर हे पाणी बघून शासनाला का डोळे झाकून बसले असतील यांनी याचा विचार करायचा व हे मदत जी आहे ते बॅकवर्डरच्या लोकांना वेगळी आणि खरीबाच्या लोकांना वेगळी केली पाहिजे, कारण दोन पार्ट पाडले पाहिजे याच्यात. यांचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे पाण्यामुळं आणि ती शासनाने लवकरात लवकर येऊन भेट देऊन हे उपोषणार्थी सहकार्य करावं ही माझी नम्र विनंती. एवढं बोलून मी माझं भाषण संपितो. माझ्या वतीनं या उपोषणाला माझा पूर्ण पाठिंबा आहे असं दर्शवतो.
सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. येलो मॅजिक येलो मॅजिक रोगामुळे तक्रार मान्य केलंच पाहिजे. पीक विमा दोन हजार तेवीस चोवीस चा मिळालाच पाहिजे.
पूरग्रस्तांना विशेष पॅकेज मिळालंच पाहिजे.
सरसकट पंचनामे झालेच पाहिजे.
ई पीक पाणीची रद्द आट झालीच पाहिजे.